नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 24 जुलै दुपारचे 12:15 वाजत आहेत. आज आपण 24 जुलै ते 2 ऑगस्टच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या जर सिस्टीम पाहायच्या गेल्या तर जे कमी दाबाचं क्षेत्र होतं याचं रूपांतर आता चक्राकार हवेच्या स्थितीत झालेलं आहे आणि हे झारखंडच्या आसपास सध्या सक्रिय आहे. तसेच इकडे axis of monsoon Rajasthan, Madhya Pradesh, झारखंडपासून इकडे छत्तीसगड, उडीसा करत बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. ऑफशोअर ट्रफ जो मान्सूनच्या काळात कमी दाबाचा पट्टा अरबी समुद्रावर बनतो हा महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून कर्नाटकच्या किनारपट्टीपर्यंत सध्या सक्रिय आहे. आता या सिस्टीममुळे मागील 2 दिवसापासून आणि कालसुद्धा कोकण किनारपट्टी असेल, पश्चिम घाट भाग असेल, पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम घाटभाग या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय आहे. तसेच विदर्भ असेल, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्रात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी मागील 2 दिवसापासून सक्रिय आहेत. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 24 जुलैचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 2 ऑगस्टपर्यंतचा. सर्वप्रथम आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी 24 जुलैसाठी आहे. याच्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच सातारच्या पश्चिम घाट भागात सुद्धा आज मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम घाट भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर नाशिक मध्यवर्ती पूर्व, पुणे, सातारा, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व आणि सांगली मध्यवर्ती पूर्व या भागात सुद्धा अधूनमधून काही भागात मध्यम पावसाच्या सरी तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूरचे पश्चिम भाग या पट्ट्यातून सुद्धा काही भागात हलका मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून आजसाठी राहतील. उर्वरित नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या भागात सुद्धा मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी आहे. पण ह्या भागातून सार्वत्रिक असा पाऊस नसेल, काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात रिमझिम स्वरूपाचा पाऊस आजसाठी सक्रिय राहील.
तर हा झाला आजचा 24 जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा आणि परवाचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 25 आणि 26 जुलैचा, तर या 2 दिवसात इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई विभाग व कोकण विभाग काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. याच्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा उद्या आणि परवा 25 आणि 26 जुलै रोजी जसा आज पाऊस सक्रिय आहे तशाच प्रकारचा पाऊस उद्या आणि परवासाठी सक्रिय राहील. याच्यानंतर नाशिक मध्यवर्ती पूर्व तसेच पुणे मध्यवर्ती, सातारा, कोल्हापूर पूर्व पूर्व मध्य तसेच सांगली मध्य आणि पूर्व भाग या भागात रिमझिम पावसाच्या सरी किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर अधूनमधून उद्या आणि परवासाठी 25 आणि 26 जुलैसाठी सक्रिय राहील. यानंतर यवतमाळ, हिंगोली, बीड, जालना, बुलढाणा, धाराशिव हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून उद्या आणि परवासाठी मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज 25 आणि 26 जुलैसाठी आहे. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरीसुद्धा अधूनमधून सक्रिय राहतील. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली हा जो पट्टा आहे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्या आणि परवासाठी राहील. मधला जो पट्टा आहे नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच सोलापूरच्या पश्चिम भागात सुद्धा उद्या आणि परवासाठी मध्यम काही भागात तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस अधूनमधून सक्रिय राहील 25 आणि 26 जुलै रोजी. त्याच्यानंतर 27 जुलै रोजी हा जो पाऊस सक्रिय आहे राज्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी हा पाऊस थोडाफार कमी होण्याचा अंदाज आहे. 27, 28, 29 आणि 30 ह्या 4 दिवसात मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जो पाऊस सक्रिय आहे तो अधूनमधून या भागात पडतच राहील. पण जी तीव्रता आहे ती थोडीफार 27 तारखेपासून या भागातली सुद्धा कमी होण्याचा अंदाज आहे. तसेच नाशिक, पुणे, साताराचा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग, सांगलीचा पश्चिम भाग या भागात रिमझिम पावसाचा अंदाज 27, 28, 29 आणि 30 जुलैसाठी आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज अधूनमधून या 4 दिवसात म्हणजे 27, 28, 29 आणि 30 जुलैसाठी राहील. तसेच पुणे, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सांगलीचा मध्य आणि पूर्व भाग या भागात रिमझिम पाऊस अधूनमधून सक्रिय राहील या 4 दिवसात, पण तीव्रता आहे ही कमी होईल. मधला जो सर्व पट्टा आहे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, हिंगोली, परभणी, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर हा जो मधला पट्टा आहे जो पाऊस सध्या सक्रिय आहे मागील 4 ते 5 दिवसापासून याच्यात पूर्णपणे कमी होईल. 27, 28, 29 आणि 30 जुलै रोजी या भागात कुठेतरीच हलका मध्यम रिमझिम पाऊस झाला तर झाला, तो पण पाऊस जास्त वेळ नसणार आहे, कुठेतरीच हलका मध्यम होईल. मुसळधार पाऊस असा या भागातून या 4 दिवसात नसेल.
त्याच्यानंतर 31 जुलै रोजी बंगालच्या उपसागरावर परत एकदा कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरावर 31 जुलै रोजी बनण्याचा अंदाज आहे. तिथून पुढे परत एकदा विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण किनारपट्टी तसेच दक्षिण महाराष्ट्रात सुद्धा याचा इफेक्ट जाणवू शकतो. आणि तशा तुम्हाला अपडेट तुम्हाला पण आपण वेळोवेळी नक्कीच देत राहू. तर हा झाला आपला 24 जुलै ते 2 ऑगस्टपर्यंतचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी इकडे सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, रायगड या जिल्ह्यातून मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच पुणे, ठाणे, पालघर, मुंबई या भागात सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर या भागातून काही भागात मध्यम पावसाचा येलो अलर्ट तर काही भागात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी 24 जुलैसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार इकडे नाशिक, पुण्याचा घाटभाग, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील आजसाठी. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा, सातारच्या पश्चिम भागात, मध्यवर्ती भागात सुद्धा आजसाठी मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच विदर्भात सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्र असेल, काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील आपल्या अंदाजानुसार आजसाठी म्हणजे 24 जुलैसाठी. तर हा होता 24 जुलै ते 2 ऑगस्टपर्यंतचा हवामान अंदाज. याच्यात थोडेफार बदल पण होऊ शकतात. त्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेट व्हिडिओ टाकतच असतो. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.